तर हे नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर बघा हे सगळं आभाळ आलंय बघा भरपूर आणि पावसाचं वातावरण तयार झालंय आणि बाहेर वाजते भरपूर चांगली थंडी, जणू काय थंडीचा दिवस आहे असं गार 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 लागायला लागलंय. आणि आलंय बघा लय भरपूर आभाळ आलंय, बघू शकता तुम्ही. अंधार पडल्यासारखं वाटतंय आता, हे संध्याकाळचा टायमिंग झालाय पण एकदम अंधार पडल्यासारखं झालंय बघा. तर चला सुवर्णाचं पोरींचं काय चाललंय बघू. अय अरे काय चाललंय तुमचं? काय?
चहा करून प्यायचं चाललंय आणि मॅगी शिजवायचं काम चाललंय बघा.
हा मॅगी शिजवायचं काम चाललंय काय? इथं बसली बघा ही सौम्या. काय ग सौम्या, काय करती?
काय नाही, काय नाही, बसले.
बसली होय. आज आहे रविवार आणि सौम्याला आहे शाळेला सुट्टी, त्याच्यामुळे निवांत आहे. सकाळी उठली उशिरा, पार 9-10 वाजता उठली बघा सौम्या शाळेतून. त्या शाळेतून मग ते झोपेतून, शाळा नसल्यामुळं बोलताना होते आपली जरा गडबड. आणि इथं केलाय बघा सुवर्णाने मस्तपैकी असा कोरा करकरीत चहा. इथं बसली श्राव्या. श्राव्या तो काय करते ग? ती आता झोपली होती बघा मित्रांनो, मला वाटतंय 2 वाजता झोपली होती, आता वाजल्यात 6. तर ती आता उठली बघा झोपेतून, म्हणजे इतक्या वेळ झोपली होती ती, कारण सकाळी उठली होती लवकर. आणि आता म्हणली भूक लागली मला, मग तिच्या मम्मीने घेतली मॅगी बनवायला.
जरा
आणि सौम्या म्हणते त्या मॅगीत कांदा टाक, आणि श्राव्या म्हणते मला नाही आवडत कांदा, नका टाकू. मग आता तिच्या मम्मीने काय करायचं? होय का श्राव, कांदा टाकायचा का नको?
कांदा टाकायचा का श्राव? कांदा टाकू टाकू का कांदा?
हो का श्राव्या कशी म्हणते, हाय का श्राव्या म्हणते नका टाकू. आणि सौम्या
कांदा टाक मम्मी.
हाय का? आता कसं त्या मम्मीने काय तुमच्या पुढं हाणून घ्यायचं का आता? हा
चहा प्यावं गार होईल.
त्या हो का मित्रांनो आपला चल ए हे कशाला वाटेत दिलाय चहा मला?
मग काय करू?
मी परातीत पितो माहित नाही तुला चहा?
अहो माहिती एक दिवस वाटत प्यायचा की काय जेवायचं असल्यावर इतकी मोठी परत घेऊन चहा पितावा.
काय नको नको, आपल्याला परातीतच देत जा, आपल्याला आवडतो परातीत. माझ्या बापाने मला सवय लावली परातीत चहा प्यायची, म्हणून मी परातीतच चहा पित असतो. तसली वाटीन कपन तीन आपल्याला फॅशनेबल काही नको, फुलपात्र सुद्धा
ही वाटे काय फॅशनेबल आहे, लगेच चहा गार होतोय, प्यायला येतोय. ते काय जेवायचं असल्यावर खंडीवर त्यात चहा प्यायचा आहे.
ना. अगं ह्याची मजा काय तुला माहिती?
लोकांना वाटत गुळवणी पेतात का चहा पेतात ते सुद्धा का
चहा आहे कोरा चहा. गुळवणी कशी म्हणते?
नाही. परत गुळवणीच घेतात.
चहापत्ती टाकते गुळवणीत, चहापत्ती असते का?
तर दिसते का चहापत्ती?
चहापत्तीत म्हणजे बुकणी, आपल्या मराठी भाषेत बुकणी म्हणायचं त्याला. काय म्हणायचं? बुकणी.
ए काय करू सांगा पटकन कशी मॅगी बनवायची.
कांदा टाकून बनव.
तर या मित्रांनो चहा प्यायला.
सोम्याची मॅगी खायला या श्रावची.
श्राव मॅगी देते का खायला? तो मित्रांना देते का खायला? हा बर, श्रावण म्हणते देते मॅगी खायला. या मित्रांनो.
ती झोपेतनं उठली आता, अजून कोणाला बोलले नाही, पण तुम्हाला बोलायला लागले.